चालू. नमस्कार. सर्व पदाधिकारी, झोनल ऑफिसर, समर्थ सोशल फाउंडेशनचे कार्य करणारे, आज सयाजी हॉटेलमध्ये आपण सर्वजण एकत्र आलोय आणि आजच्या ह्या मीटिंगमध्ये आपण समर्थ सोशल फाउंडेशन आणि न्यूट्रीफिल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने, जसं आपल्याला माहीत आहे की आपण रोगमुक्ती अभियान, व्यसनमुक्ती अभियान, शिशुरक्षा अभियान, वेदनामुक्ती अभियान आणि मधुमेहमुक्त अभियान असे वेगवेगळे अभियान राबवतो. त्यापैकीच एक रोगमुक्ती अभियानामध्ये जसं आपल्या सर्वांना माहीत आहे आणि आपण सर्वजण मार्केटमध्ये काम करतो की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सर्वात जास्त आहे. देशातल्या 80%पेक्षा जास्त लोकांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे आणि ॲसिडिटी एक असा आजार आहे, आपण सर्वांनी जाऊन यूट्यूबला आपण सर्च करा की ॲसिडिटीमुळेच सर्व प्रकारचे आजार व्हायला सुरुवात होते. म्हणजे ॲसिडिटी हे सर्व आजारांच्या सुरुवातीचं सिम्पटम आहे. मग ॲसिडला बंद करता येत नाही, ॲसिड संपवता येत नाही, पण ॲसिडला मॅनेज केलं जाऊ शकतं. आणि म्हणून आपल्या संस्थेला अल निकोनिल नावाचा व्यसनमुक्ती अभियानामध्ये एक स्प्रे जिने बनवून दिला डॉक्टर BS Mane sir, जिने अतिशय चांगला स्प्रे बनवून दिला, ज्याच्या मदतीने आपण जवळपास 4 लाख लोकांना व्यसनमुक्त करू शकलो. त्याच सायंटिस्ट म्हणजेच डॉक्टर BS Mane sir यांनी बी ॲसिड नावाचा एक ड्रॉप आपल्याला बनवून दिला, जो आज आपण जवळपास 1000पेक्षा जास्त लोकांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा ॲसिडचा त्रास असणाऱ्या, पचनक्रियेचा त्रास असणाऱ्या, गॅसेसचा त्रास असणाऱ्या, झोप न लागणाऱ्या, भुकेचा त्रास असणाऱ्या अशा सर्व लोकांच्यावर हा प्रोडक्ट ट्राय केल्यानंतर ह्या प्रोडक्टचे आपण अनेक लोकांचे रिझल्ट पाहिले. हा प्रोडक्ट बी ॲसिड जो डॉक्टर माने सरांनी बनवला आहे तो भुकेच्या त्रासावर काम करतो, म्हणजे भूक लागण्यास सुरुवात होते, खाल्लेली पचनक्रिया जी आहे ती सुधारतो, डायजेशन सिस्टम थोडक्यात वर्कमध्ये येते, ॲसिड मॅनेज होतं आणि तेही इन्स्टंट. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आता जर पित्ताचा त्रास असेल तर इन्स्टंट एक 5 ते 6 मिनिटातच तो व्यक्तीचा ॲसिडिटी मॅनेज होते, त्याचा ॲसिडचा त्रास निघून जातो, उलटी होण्यासारखे जे सिम्पटम्स आहेत ते संपतात. ज्या लोकांना ॲसिडिटीमुळे डोकं दुखण्याचा त्रास असतो, झोप न लागण्याचा त्रास असतो, तोही 2 ते 3 दिवसामध्ये प्रॉब्लेम संपतो. फक्त कोमट पाण्यामध्ये किंवा कोणत्याही पेयामध्ये जर तुम्ही चहा वगैरे घेत असाल किंवा अँटॉक्स टी आमचा घेत असाल, काळा चहा घेत असाल, तर त्याच्यामध्ये 10 ड्रॉप सकाळी, 10 ड्रॉप संध्याकाळी घालून किंवा ज्यावेळेला पण तुम्हाला त्रास होईल असं वाटेल त्यावेळेला तुम्ही हा ड्रॉप घेऊ शकता. हा प्रोडक्ट इझी टू मूव्ह आहे, इझी टू यूज आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता, कुठेही यूज करू शकता. कोणत्याही वयाच्या व्यक्तीला जर ॲसिडिटीचा त्रास असेल, पचनक्रियेचा, भुकेचा, झोपेचा आणि पोटाशी संबंधित कुठल्याही विकाराचा त्रास असेल तर या प्रोडक्टचा आपण वापर करू शकता. हा प्रोडक्ट आज लिगली समर्थ सोशल फाउंडेशन आणि न्यूट्रीफिल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने झोनल ऑफिसर मीटिंगमध्ये लॉन्च केला जात आहे. एकदा जोरदार टाळ्या. या मीटिंगची किंमत, या प्रोडक्टची किंमत जी आहे ती 1600 रुपये असणार आहे. 1600 रुपयेमध्ये 100-100 mlचे दोन बॉटल तुम्हाला दिल्या जाणार आहेत. साधारण ह्या बॉटल जर एखाद्या घरामध्ये पाच लोक असतील आणि त्यांना जर याची गरज पडत असेल तर ॲसिडिटी, भुकेचा त्रास, पोटाच्या समस्या, कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे या सर्व प्रकारच्या समस्येवर हा प्रोडक्ट साधारण 2 ते 3 महिने घरचे पाच लोक यूज करू शकतात. आमच्या संस्थेचा वेगवेगळ्या अभियानासाठी कोणताही प्रोडक्ट जर तुम्ही वापरत असाल किंवा वापरत नसाल, कोणतीही व्याधी आपल्याला असेल किंवा नसेल, इलनेस वेलनेस, तरी देखील आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ॲसिडिटीचा त्रास हा प्रत्येकाला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बी ॲसिड न्यूट्रीफिल अँटॉक्स बी ॲसिड हा प्रोडक्ट असलाच पाहिजे, अशा क्वालिटीचा विदाऊट साईड इफेक्ट हा प्रोडक्ट बनवला गेला. एकदा टाळ्या डॉक्टर BS Mane. आणि हा प्रोडक्ट विक्रीसाठी फक्त न्यूट्रीफिल व समर सोशल फाउंडेशन यांच्याकडेच असेल. मार्केटमध्ये कुठेही हा अवेलेबल होणार नाही. आतापर्यंत हा प्रोडक्ट लॉन्च होण्यापूर्वीच वापरून आलेले रिझल्टचे व्हिडिओज देखील आपल्या सर्वांना पाठवले जातील. तर हा प्रोडक्ट उद्यापासून मार्केटमध्ये विक्रीसाठी समर सोशल फाउंडेशनच्या सर्व PRO अधिकाऱ्यांच्याकडे उपलब्ध आहे. Thank you, धन्यवाद.